नमस्कार, लोकसभेच्या आखाड्यात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा लोकसभेच्या आखाड्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे यांचं नाव निश्चित झालं आहे. इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्या सामाजिक व राजकीय कार्यकर्तृत्वाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून मला सातारा लोकसभेची उमेदवारी जाहीर करून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला. याबद्दल इंडिया आघाडीचे तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हा वसा आणि वारसा पुढे घेऊन जात आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता धोक्यात आलेली लोकशाही वाचवण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच सार्थ ठरवेन, अशी पोस्ट आमदार शशिकांत शिंदे यांनी एक्स हँडलरवर पोस्ट केली आहे. महायुतीच्या माध्यमातून छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपचे उमेदवार म्हणून आता त्यांच्या नावाची औपचारिकताच बाकी राहिली आहे.
मी सातारा जिल्हावासियांना आणि सातारा, जावली आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की उमेदवारी ठरणं, उमेदवारी उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणं ही आता एक औपचारिकता राहिली असं म्हटलं तरी या ठिकाणी काही वावगं नाही.
आता या ठिकाणी सांगितलं की बाबा कधी कोणाची पप्पी घेत नाहीत, पण बाबांनी सकाळीच कराडमध्ये या ठिकाणी उदयन महाराजांची भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे आता कुणाच्या मनात काही शंका राहायचं कारण नाही. वर्ण कधीही डिक्लेअर होऊ द्या, पण तेच होणार असं या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे.
राजे, आपण फक्त निवडून जाण्याची एक फॉर्मॅलिटी आहे. केंद्रातलं सरकार आपल्याला मंत्रिपद देण्यासाठी या ठिकाणी शंभर टक्के आसुसलेलं आहे. मी स्वतः दिल्लीला गेलो होतो, नक्की काय चाललंय ते पाहायचं होतं. फार मोठी ताकद त्या ठिकाणी आहे, पण त्यांच्या प्रत्येकाच्या बोलण्यात साताऱ्याच्या गादीबद्दलचा अभिमान आणि साताऱ्याच्या गादीबद्दलचं प्रेम हे प्रत्येक प्रमुख नेत्याच्या वाक्यातून मी पाहिलेलं आहे.
आणि आज त्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. शरदचंद्र पवार साहेबांनी सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शशिकांत शिंदे यांचं नाव जाहीर केलं आहे. शरद पवार साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता, निष्ठावंत मावळा म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. ऐंशीव्या वर्षाच्या योद्ध्याची राज्यात गाजलेली सभा याचं नियोजन करण्याचं काम आमदार शशिकांत शिंदे यांनी केलं होतं. त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शरद पवार स्वतः साताऱ्यामध्ये येणार आहेत. भव्य अशा शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल होणार आहे. महायुतीच्या माध्यमातून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या दावेदारीबद्दल जो प्रश्न उपस्थित झाला होता त्याचं देखील आता औपचारिकताच बाकी आहे असा सूर एकूणच महायुतीच्या झालेल्या शेंद्र येथील मेळाव्यामधून सर्वच महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांनी दाखवून दिला.